कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा परिसरातील एक प्रेरणादायी कहाणी समोर आली आहे. सायकलवरील व्यवसायाची तब्बल 3 दशकांची तपस्या आज एका देखण्या हॉटेलमध्ये रूपांतरित झाली आहे. हे यश आहे रोहा तालुक्यातील सुप्रसिद्ध भगत काका समोसेवाल्यांचं. भगत काकांनी जवळपास 30 वर्षांपूर्वी सायकलवर समोसे, कचोरी आणि वडापाव विकण्याचा छोटासा व्यवसाय सुरू केला होता. धाटाव पंचक्रोशीसह रोहा तालुक्यात त्यांच्या पदार्थांची चव अनेकांच्या जिभेवर रेंगाळायची. अविरत कष्ट, प्रामाणिकपणा आणि चिकाटीच्या बळावर त्यांनी हा प्रवास अथकपणे सुरूच ठेवला. आज अखेर हा सायकलवरील व्यवसाय रोहा शहरातील राम मारुती चौकात एका सुंदर हॉटेलमध्ये विसावला. भगत काकांच्या या नव्या वाटचालीस शुभेच्छा देण्यासाठी रोहेकरांनी मोठी गर्दी केली होती. महिला, वृद्ध, तरुण आणि लहान मुलांसह अनेक हितचिंतक उपस्थित होते. यावेळी आलेल्या नागरिकांनी आणि मान्यवरांनी मराठी तरुणांना भगत काकांचा आदर्श घेऊन स्वतःचा उद्योग साकारण्याचं आवाहन केलं. कष्ट आणि चिकाटी असेल तर कोणत्याही व्यवसायात यश मिळतं, हेच भगत काकांनी आपल्या उदाहरणातून सिद्ध केलं.
खरोखरच भगत मामांचा एवढा आनंद वाटतो की मराठी माणूस असून सुद्धा धंद्यामध्ये उतरणं थोडं भाग्याचं आणि आपल्या कुटुंबाला सोबत घेऊन हा धंदा या ठिकाणी चालू केला. तर आम्ही ज्यावेळी कंपनीकडून यांच्याकडे पाहिलं गेलं, समोसा असो, कचोरी असो, वडापाव असो, चांगल्या प्रकारचे त्यांनी आम्हाला पुरवठा केला. समोसा वगैरे कचोरी देण्याचं काम केलं, ते अत्यंत रुची असून तो आम्हाला पुरवण्याचं काम त्यांनी केलं. असंच मामा यापुढे सुद्धा कुठल्या रोहा शहरामध्ये कोणाला वडापाव, समोसा, कचोरी असेल तर देण्याचं काम करावं, असंच मी त्यांच्या शुभेच्छा देतो.
केलू मामा भगत यांचा स्वादिष्ट आणि चविष्ट आणि खमंग असा समोसा आणि कचोरी आणि वडापाव ह्या बाबतीत त्यांचं कोणी हात पकडू शकत नाही तालुक्यामध्ये. कारण त्यांनी 30 वर्षापासून जी काही स्वयंप्रेरणेने राबवलेली जी काही त्यांचं काम आहे किंवा नंतर रथ घेतलेला आहे, तर रथाच्या माध्यमातून त्यांनी आजपर्यंत घोडदौड केली. त्याचं ही परिणिती म्हणून त्यांच्या मुलांनी, त्यांच्या फॅमिलीनी, कुटुंबियांनी दखल घेत आणि आम्हाला सुद्धा वाटत होतं की मामांनी कुठेतरी स्थिरावलं पाहिजे, थांबले पाहिजे, म्हणून त्यांनी एक मुलांनी सगळ्यांनी एक रोह्याचं मध्यवर्ती ठिकाण म्हणून मारुती चौक असं बघितलं जातं आणि तिथे एक चांगलं शानदार असं उद्घाटन आजच्या समारंभाला, आजच्या चांगल्या शुभमुहूर्तावरती सुरू होत असताना आम्हाला खूप आनंद आणि अतिशय अगदी उत्तम असा आनंद होतो आहे की जेणेकरून आपल्यासारखा मराठी माणूस ह्या व्यवसायामध्ये कुठेतरी नाव लोक ते कमवलेच आहे, पण अधिकाधिक लोकांना सर्व्हिस कशी देता येईल आणि तोच खमंग स्वाद आणि स्वादिष्टपणा आणि चविष्टपणा आणि त्याच्यात गोडवा आणि प्रेमाचा गोडवा आणि ओलावा हा कायमस्वरूपी सगळ्यांसोबत राहील.
म्हणजे मी आता ऐकून आहे गेल्या 30 वर्षापासून समोसा, कचोरी आणि वडापाव खूप छान मिळतो भगत मामांचा. पण प्रत्येक वेळी काय व्हायचं, जेव्हा जेव्हा आपल्याला खायची इच्छा व्हायची तेव्हा भगत मामा कुठे आहेत हे फोन करून त्यांना विचारायला लागायचं की तुम्ही आता कुठे आहात मामा, मग त्या ठिकाणी आपल्याला जायला लागायचं. आता तसं होणार नाही. आता रोहेकरांची प्रतीक्षा थांबली आहे. आता रोहेकरांना रोह्यामध्ये एका ठिकाणी भगत काकांचा समोसा, कचोरी, वडापाव जे काही स्वादिष्ट पदार्थ, त्यांचे रुचकर पदार्थ आहेत ते एका ठिकाणी खायला मिळणार आहेत. तर त्याबद्दल तुमचे प्रथमतः आभार आणि तुम्हाला अभिनंदन, शुभेच्छा तुमच्या पुढील वाटचालीसाठी.
भगत समोसेवाले म्हणून जो आज दुकानाचा स्टॉल उभा केलेला आहे आणि खरोखर ह्या परिवाराला मी धन्यवाद देतो की त्यांचे वडील असतील वासुकाका म्हणायचे आणि ह्या पंचक्रोशीमध्ये ग्रामपंचायतीचे शिपाई म्हणून काम केलं. त्यांनी शिपाई म्हणून काम करत असताना अनेक लोकांनी त्यांचा आदर्श घेतला की लोकांची सेवा कशी करायची, लोकांच्या घरपोच दाखले ग्रामपंचायतीचे कसे पोचवायचे, त्याचा आदर्श मला वाटतं ह्या मुलांनी घेतला. आणि हे गेले आज 30 ते 40 वर्ष जी ह्या रोह्यामध्ये अगदी निरंतर सेवा देत आहेत ते खरोखर वाखणण्याजोग आहे की ही सेवा देणं, एखाद्या बाईकवरती घेऊन समोसा वडा विकणं आणि तो प्रसिद्धीला आणणं, म्हणजे मनोभावे जर सेवा केली किंवा मनोभावे जर का व्यवसाय केला तर निश्चित यश येऊ शकतं आणि त्याचं फळेच आपल्याला आज पाहायला मिळतंय. ह्यांनी आपलं पाहिलं की छोटंसं कुटुंब म्हणजे एक शिपाई म्हणून काम करणारं जे आपल्या कुटुंबातला माणूस, त्या आज घराची प्रगती करायची असेल तर आपण रोह्यामध्ये काहीतरी व्यवसाय करायला पाहिजे, पण घरामध्ये आपली तेवढी ताकद नसताना स्वतःच्या बाईकवर त्यांनी समोसा विकून, इडली विकून आणि वडापाव विकून त्यांनी जी लोकांना सेवा दिली, लोकांना ती भावली आणि दिलेला पदार्थ हा अतिशय रुचकर असल्यामुळे मी रोहेकरांना एक आवाहन करेन की आपल्या सेवेसाठी आपण नेहमी सकाळचा वडा, सकाळची इडली, सकाळचा समोसा खाल्लात आणि आपला नाश्ता, आपला अल्पोपहार आपण केलात, परंतु आता 24 तास त्यांनी सेवा देण्यासाठी रोह्यामध्ये प्रथमच ते दुकान आपल्या सेवेसाठी उघडलंय, तर ह्या सेवेचा आनंद घ्या आणि आपण ह्या मराठी उद्योजकांचा आनंद जर इथल्या सगळ्या तरुणांनी घेतला तर निश्चित सांगतो की या देशाला हातभार आणि बेकारी दूर होईल. तरी हा आदर्श सगळ्यांनी स्वीकारावा एवढंच मी सगळ्यांना विनंती करतो.
नमस्कार. आज बोडकर या धाटा विभागातील गावातील खेलू भगत, आमच्या सर्वांचे लाडके मामा, यांनी आज रोहा शहरामध्ये आज भगत समोसावाला या नावाने नवीन व्यवसायाला, नवीन शॉपला सुरुवात केलेली आहे. प्रथमतः आम्ही या धाटा विभागाच्या वतीने आणि आमच्या भगत परिवाराच्या वतीने त्यांना मनपूर्वक पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. आज तसं पाहिलं तर आमच्या लहानपणापासून म्हणजे गेले 30 वर्ष हा समोसाचा व्यवसाय या ठिकाणी ते कचोरी असेल, समोसा असेल, वडापाव असेल, यांचा व्यवसाय 30 वर्षापासून ते करतात. आणि एक सांगायची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्ही लहानपणी पाहिलेली आहे तीच चव आज 30 वर्षानंतर सुद्धा तीच चव त्यांची आज या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणजे चवीमध्ये कुठल्या टेस्टमध्ये जे आपण जे बोलतो कोणत्याही प्रकारचा फरक नाही. म्हणूनच आज हा व्यवसाय ते 30 वर्षापर्यंत एक सक्सेसफुल पद्धतीने करत राहिले. तसं पाहिलं तर बोरगर गावामध्ये त्यांनी सुरुवात केली, छोट्याशा व्यवसायाने बोरगर गावामध्ये करत होते. त्यानंतर त्या गावातील आमच्या पंचक्रोशीतील 4-5 गावं जी येतात त्या 4-5 गावापासून म्हणजे बोरगर ते भुवनेश्वरपर्यंतच्या हा व्यवसाय करायला रोहामध्ये त्यानंतर ते यायला लागले. म्हणजे शाळा असेल, कॉलेज असेल, ह्या ठिकाणी जायला लागले. ह्या सर्वांच्या संघर्षातून त्यांनी हा व्यवसाय सुरुवात केला आणि आज चांगल्या प्रकारे त्यांनी यशस्वी पद्धतीने करत असताना पाहतोय. आणि त्यांचा सर्व परिवार आज सर्व परिवाराच्या माध्यमातून, सर्व परिवाराच्या विचारातून आज रोहासारख्या शहरामध्ये प्रॉपर पद्धतीने एक मराठी माणसाचा यशस्वी उद्योजक म्हणून ज्यांना म्हणावं लागेल खऱ्या अर्थाने. आज त्यांचं वय पाहिलं तर आज वयाचा हिशोब जर केला तर वयापेक्षाही चांगल्या प्रकारे मेहनत करून एक चांगल्या प्रकारे त्यांना सक्सेस मिळवून दिलेला आहे. आणि त्यांचा मराठी उद्योजक म्हणून आपण यशस्वी उद्योजक म्हणून उल्लेख केला तर खरोखरच या ठिकाणी वावगं ठरणार नाही. आज सर्वांची त्यांना उत्तम अशी साथ आहे. तितक्याच पद्धतीने आज एक सांगावं, त्यांच्याकडे पाहिल्यानंतर आपल्यासारख्या तरुणांनी सुद्धा एक आदर्श घ्यावासा या ठिकाणी वाटतोय. कारण आपण नोकरीनिमित्ताने आपण MIDCकडेच बघतोय, पण त्यांच्याकडे पाहिल्यानंतर एक आदर्श घ्यावा असं वाटतोय की खऱ्या अर्थाने आपण व्यवसायामध्ये उतरल्या पाहिजे. आणि व्यवसायामध्ये उतरल्यानंतर जो वेटिंग पिरियड असतो किंवा आपण जे थांबण्याची क्षमता असते ती क्षमता काय असू शकते ते त्यांच्या संघर्षातून आपल्याला पाहायला मिळते. आणि एक वेटिंग पिरियड आपला गेल्याच्या नंतर ठराविक पिरियड गेल्यानंतर सक्सेस कसा मिळतो, तो सक्सेस आज चांगल्या पद्धतीने पाहायचा असेल तर आपण निश्चित स्वरूपात आज मामांकडे या ठिकाणी पाहतो. आणि तीच चव आज रोहा शहराला आणि रोहा पूर्ण तालुक्याला दिली जाणार आहे. याबद्दल खरोखर मामांचं कौतुक आहे.
वर्ष काम केलं हॉटेलमध्ये. तिथून त्याच्यानंतर 12 वर्षे सोडल्यानंतर गावी आलो. रोहाला एक महिना काम केलं, ते आपल्याला जमलं नाही. मग विचार केला का आपल्या फेरीवर धंदा करायचा, घरी बनवून आपलं फिरायचं. फिरता फिरता मला असेच म्हणजे इकडं शाळेवर जा, इकडं जा, तिकडं जा, तुम्ही इकडं बोलाल तिकडं जाणार, तुम्ही बोलणार असे करा तसं करा करणार. त्याच्यानंतर मला आता जवळजवळ 30 वर्षे झाले. 30 वर्षापासून मग नंतर एक असा आमच्या घरातल्या माणसांचा, सगळ्या मुलांचा, माझ्या मुलगीचा, आमचा सगळ्यांचा एक विचार झाला का आपण पप्पा हॉटेल खोलायचा.